स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट मारुती आबा गोळे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातली सगळ्यात महत्वाची घटना पुरंदरच्या तहानुसार त्यांना आग्र्याला जाणं आणि आग्र्यावरनं नव्याण्णव दिवसाच्या कैदेनंतर पुन्हा राजगडाकडे येणं, या ग- घटनेचं स्मरण करण्यासाठी गेले सहा वर्ष झाले आम्ही आग्रा ते राजगड हाती शिवज्योत घेऊन चार राज्यातनं अठ्याहत्तर शहरातनं हा प्रवास करत असतो. जवळपास या मोहिमेमध्ये बावीसशे तरुण सहभागी होतात. ही जी शिवज्योत पाहता याला जवळपास पावणे दोन लाख चे हात लागत लागत ही राजगडापर्यंत जाते. तेराशे दहा किलोमीटरचं अंतर अकरा दिवसामध्ये आम्ही अ, पूर्ण करतो. यावर्षी एक नाविन्यपूर्ण गोष्ट याच्यामध्ये आम्ही जॉईन केलेली आहे. पंचावन्न सायकल स्वार याच्यामध्ये सहभागी झालेले आहेत, ज्यामध्ये अठ्याहत्तर वयाच्या काही महिला सुद्धा आहेत, साठ सत्तर वयाचे काही पुरुष आहेत. त्याच्यामुळे एक आगळं वेगळं स्वरूप आणि जागोजागी ज्या ज्या ठिकाणी आम्ही थांबतोय त्या त्या ठिकाणी मर्दानी खेळ, मराठ्यांचं जे दागिना म्हणतो आपण त्याला दांडपट्टा, त्याचे शस्त्रांचा खेळ आम्ही करामती दाखवत असतो त्या ठिकाणी. त्याचबरोबर प्रत्येक जेवणाच्या संध्याकाळच्या मुक्कामाच्या ठिकाणी शिव छत्रपती शिवाजी महाराज जागर करत करत ही अकरा दिवसानंतर दुर्गराज राजधानी राजगडावरती ही शिवज्योत पोहोचणार आहे. आज दहा दिवस झाले, दहा दिवस झाले. ही हे सहावं वर्ष आहे या मोहिमेचं. दरवर्षी दरवर्षी खूप वाढत चालले. ह्या वर्षी आग्र्यामधला जो कार्यक्रम होता सतरा ऑगस्टचा, त्याला महाराष्ट्राचे सांस्कृतिक मंत्री आशिष शेलार होते, दौंडचे आमदार राहुलदादा कुल होते, उत्तर प्रदेशचे कॅबिनेट मंत्री योगेंद्र उपाध्याय, बोरिवलीचे आमदार संजय उपाध्याय होते. प्लस नाशिकमध्ये मेयर अं, उमराणे गावामध्ये हत्तीवरनं मिरवणूक काढण्यात आली होती. असं जल्लोषात स्वागत होत होत आता चाललेलं आहे, वाढतं स्वरूप आहे यामध्ये. परंतु महाराष्ट्र शासन यासोबत जर आलं तर खूप चांगलं होईल, कारण की छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरून निसटले तर त्याला महाराष्ट्र शासन आग्र्यामध्ये एक भव्य दिव्य कार्यक्रमाला गरुड झेप संस्थेसोबत आलं तर खूप, ही एकच आमची मागणी असेल.